जरा जेवण करून राहिली आणि आता सोनू आता चालली शाळेतून, त्याच्यामुळे तिथे बघून आणि इकडं काय शिजवलंय जणू कंस.
खाऊ.
यातलं काय अर्ध खाल्लेलं टाकलं काय त्या शिजायला?
नाही नाही.
हे काय?
ते अर्ध खायला होतं आधी.
खायला होतं पहिले.
मग ते काय टाकायचं?
माईन टाकलं ना.
वीरा वीरा.
तुझं नका नका खायचं.
लय भारी.
रात्री तू करणार होती.
गावाकडला गावरान मेवा.
आता काय खा.
गरम गरम.
थंडीचं भारी लागत ना त्यांनी.
खरंच भारी लावून राहिलं.
पावलं बाई.
खरंच भारी दादा ना.
एक एक फक्त एकच घे. गरम रस राहू दे झाकण.
कुकर त्याच्यावर झाकण ठेव. राहुल एक घेऊन जाय ना आता.
झाकण राहू दे झाकण. मस्त घेऊन खा.
विकत घेऊन खात्यात हे कंस मुंबई पुण्याला, आणि आपल्याकडं इथं आता जनावर आहे ना.
भुईमुगात शेंगा, मकाचे कणस. जरा खाते भाऊ, खायना नाही. त्याला दूध आहे. असे जगात कुठे करावं लागत मग.
वीरा घे ना थोडं एक.
मी तुम्हाला तो पाणी गरम करून पुसून काढू त्या
कपडे घेऊन ये.
दोन जा तिचं वाकर.
काय लागतंय कणीस?
लय भारी लागतंय.
हा का?
संपलं.
वीराने घातलाय नवीन ड्रेस. दिवसातून 4 ड्रेस बदली ती. वीरा, कोणी घेतला रे बाबू ड्रेस तुला? हा, काय करते तू? नाही काय? हा, कोणी घेतलं?
विराला आबाई भारी दिसते पण आता स्वेटर घालावला आणि लांबाई घालायला.
थंडीचे नको हाबायचे. विरुड, ए विलूल, ए विलू, तुला तर लय आवडतो बाबा आज खेळायला.
तो पावडरचा डबातले आवडत त्याच्यातला स्पंज कुठे गाडीतला?
गाडीतच आहे.
आज पावडर लावायलाच काही नव्हता.
<laughs> गाडीतच आहे. हा.
तो घेऊ घेऊ मी राहते तो स्पंज. 3 स्पंज खराब केले, तेवढा एकच ठेवला, तो गाडीत ठेवला तिने.
हा,
त्या दिवशी पुरा दिवसभर गाडीतच घेऊन गेले.
तू टिकली नाही आणेल ना, म्हणून असे ना कुंकू लावलेले.
हॅक करावला त्या
वीरा भारी दिसतोय उलट या मापात.
बघून दिसतोय का मला?
वीरा, सोनू आज शाळेत गेली ती. सोनू येताना विचार काय केला होता निम्म्या रस्त्यात, आज वीरान ते गेले असतील बाई, नसतील राहिले है ना? केला होता का नाही? काय काय आलं मनात, काय काय विचार करता आली येताना?
आता विरांते गेल्या असं तर करमायचं नाही.
हे पण इथं आले तुला कुठं कुठं आलो कळायला का वीरा घरीची?
ही तर मला तिरवणच दिसली.
कुठून?
तुमच्याकडं होती तेव्हा, नाही खेळत होती तेव्हा दिसली होती.
हा, त्यांच्या घरापासूनच ना, तिकडूनच लांबूनच पाहिलं लगेच सोनू ना, हा आज घरीचे मामा ते वीरा पण आहे, चला आजचा दिवस पण.
सोनू नसल्या बरं झोपून घेते कोणती.
हा, मग ती लहान पोरगा असलं खेळत बसायचं त्यासोबत.
लहान पोरं असल्या खेळत त्यांनी सोनू सोबत खेळती नसल्या किती झोपून.
हा,
सकाळी झोपली, आंघोळ झाल्यावर थोडी झोपली.
कशी पाहत.
सोनू नसली की जास्त झोपून घेते डायरेक्ट.
आता बाई मी गप्पा जोडली ती.
तर या ठिकाणी बनवलेले मस्त असं सुका फ्राय. आणि इकडं आपण भाजीला आहे ना गावरान कोंबडीचं चिकन टाकलं शिजायला.
गावरान कोंबडी अंड्यावरली शिवाय.
आणि इकडं फ्राय चिकन आहे, ओनली फ्राय चिकन. आणि बिगर पाण्याचं, याला पाणी वगैरे नाही, फक्त तेलामध्ये आणि मसाल्यांमध्ये शिजवायचं आहे. नाच, नाच.
बघा बघा.
नाच. नाच.
आयो आयो आयो, जीव किती बारीक लहान
हा,
हा?
ते गाणं टोपीच ठेवते ते आम्ही.
नाचा. नाचा. हो, हो.
बघा सुरू.
आता सगळ्यांचा जेवणाचा प्रोग्राम चाललाय, जेवायला बसले सगळे. आणि वीरा आमची आहे ना, ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात, नुसत्या घरकी आणती.
ते बाई, ते बाई, चालली.
आणि तिच्या मागं कुणीच जात नाही तिला म्हणायला काही. मस्त खेळती. बघितली पुढे गेली आता, पिशा उचकायला गेली, अख्ख्या उच नाही गेली. आणि चाल आणि चाललंय हुशार बाबड, नाही गेलं ग.
कोणी कोणी काय काय केलं आज?
हा.
कोणी कोणी काय काय बनवलं?
आता
मी फक्त मदत करेल.
हा, भाजी कोणी बनवली?
सगळं भाजी, सुक भात, सगळं भात, मसाला सगळं.
लाईट पण पडणार.
आमच्या वीरा सांभाळायला होते.
बरोबर आहे.
एक, दोन, तीन, चार. किती ताटं करायचे?
पाच ताट इथं किती जण बसेल एवढे ताट?
नमक
पाच आणि सोनूला सहा.
आहे इथं ताट आहे सोनू.
ते सुकं ठेवायचं अश्विन.
वीरा वीरा बाबू नको बाबड्या पडशील.
प्लेट आहे ते, प्लेट आहे.
सोन्या नको नको, सोड त्याला, इकडे ये. नको पडशील ना तू, नको. हा नसतं धरायचं.
डोकं आवाज आला. डोकं आपटायचं पण का आवाज आला.
ब ब डोकं आपटाय बिपटायचं नाही आलाय.
आता जागा काय एवढं झालं.
नको नको, तुला पिन काढून देऊ ती खेळायला. खेळशील का मग? खेळशील का?
ते सुक्क द्यायला.
या ताटात जास्त दोन्ही का हो?
खेळशील? ए अक्का, तिला ती वरून पिन दे खाली काढून, डोक्यात पडन बाय.
हो.
या ताटात घेऊन सुकतो दोन्ही.
हा.
हा, तेच करते मी, तेच म्हणलं होतं. थांब.
दे काढून, काढ ती उपास आणि दे तिच्या हातात,
तर बेटा
थोडी थोडी लागत होती रे.
नाही इथं ठेवते.
तिला दाखवत.
हम्म.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा राहू दे.
सगळ्यांचं ठेवले इथं.
ताटात
घेते घेते, बस वर भाजी घेते ताट.
चालू दे भाऊ.
परत भात टाकायचा ना.
आता बघा टेस्ट करके भाजी कैसी हुई है.
धर बा.
अरे पांडुरंगा. तर या पद्धतीनं सुक्का फ्राय, इकडं भाजी
असं मोकळं ठेवलं तरच त्या बरोबर वाटत नाही.
मस्त जायचं नाही ना इकडं.
आणि आता आम्ही बसतो जेवायला. वीरा, आम्ही जेवू का रे बबडू? तू खेळ आता चांगली हा.
आणि
तर आता सगळे बसले जेवायला.
केला
ती एवढं भाजी नको वाढू सोनू.
दुख याच्यातच.
हा
पहिलं दादाला तेलकट दादा चालत नव्हतं.
हा
काय म्हण दादा तुम्ही पहिले कसं म्हणायचे मला सांगा तुम्ही.
नाही मला नाही नाही, ते तरी मला चालत तरी तरी
लय तरी हे तेल आहे का काय आहे?
तरी चालत नव्हते ना, काय म्हणायचे पहिले?
हा ना,
आता तरी घ्या ते मामा, हे
आता
काय केलं
असं तेल तेल.
नुसतं तरीच खाऊ राहिले, आता मला नाही म्हणते तरी वाट.
मामा म्हणते तेल तेल टाका.
हा, आता तरी लागत
काय चालतं?
तुम्हाला घ्यायचं काय?
तरी खाली का दादा? माणूस जरा तेलकट तुलकट खाऊन जरा ना जास्त दिवस जगत माहिती, म्हणजे चटक फटक.
हा आता कोणी तर म्हणतं चरबी वाढती, हा, हे वाढत काय म्हणते काय ना.
लय तेलकट नाही खायचं, चटक फटक खायचं, चटक फटक खायचं मग आहे ना
राहुल बघ लय तरी खाली ओलं कसं धरतो.
बस बस बस, मटण आहे का संपलं?
व्यवस्थित वाटत जरा.
हा एवढं
पीस दे त्याला,
बस, ओके.
पीस दे राहुलला.
हे हाय एवढं बस.
ये देऊ का?
नाही नाही, नको, लेग पीस नको, हड्डी नाही नको.
नाही नाही,
मांस कमी हाडूक मोठं आहे.
हा ना, मला तर अजिबात कधी आवडत नाही लेग पीस.
असं आहे बाई मला या पोरांचं.
मी ना दोघा दोन आणणार होतो बरं का, पण ते मला बोलू होतं ते तोडून दिल्या.
अरे
काय तिच्या
आपल्याला तर कधीच लेग पीस नाही आवडत.
सोनू लक्ष ठेवा
सोनू,
विरा.
पुढल्या
तिला आता ध्यान करून दुखणार तुला लवकर आवरलं पण लगेच सोनू.
हॉलमध्ये.
हा आवडलं नाही भाजी मी केली होती.
आवडली ना.
हा का
जाऊ दे प्रियांका, किती पिल्ल काढून दिले होते?
तिला पाणी पियचं असेल बरं का आता पाहून राहिली.
40-50 पिल्ल काढून दिली, हिने सांभाळ नाही केला, एक पण नाही राहिली.
आणि आता मस्त कोंबड्या आल्या.
जाऊ दे, तिथून परत आले, परत मी कोंबडी बसवली, परत कोंबडी निघली.
दादा,
हा
हम्म?
हे सगळं आहे ना हे दादामुळे चालू आहे.
हा अरे हे दादामुळे चालू आहे, पण सांभाळ मी करते ना त्याचा एवढा.
कशाचा कुठून आणते तू सांभाळायला दादा?
मग कुठून आणते मी पैसे बिशे नाही आणत मी.
कुठून आणते अक्का?
दाणे दुने माहीत का खात्यात ना कोंबडे.
अरे बाबा
दाणे तुझे दादाचे खाते आयती तू त्याचे पैसे कमी दे अक्का.
हा
पैसे कमी, पण पैसे ए ऐक ना, पैसे कमायचे अक्कल
तुम्हाला देते का अक्का पैसे? हा
हा
अक्काला जास्त आहे
का हो दादा
हम्म?
आज बर का.
कोंबड्याचे पैसे देते का?
आज मशीन आहे ना, मशीन दादा घेऊ देत नव्हता
आणते पैसे का तू देते मला काय
मग त्याला उद्या गिराईक पा.
राहुलला. ऐक ना दादा, आज मशीनच घेऊन देत नव्हता राहुलला, पण म्हणलं अहो मशीन घ्या, अजून एखादी गाई टाकू, राहुलला सुख भेटल, आणखी 10 लिटर दूध वाटा घ्या.
हा
तसं या कोंबड्या किती फायद्याच्या पाय बरं. गावठी कोंबडी केली हो, अंडे खायला भेटा त्या, गावठी मटण खायला भेटत सांभाळलो.
काय घ्यायचं?
भात
हम्म?
येऊ द्या भात.
नाही नाही,
उई.
भात घ्या मग काय.
तुला घ्यायचं काय?
विरा.
हो
माऊ झिपोळायला लागली.
पुढल्या वर्षी ना चांगलं बोलायचं बरं का बाई तू.
म्हणतो.
हा.
काय?